निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. दारेफळ येथे नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. वसमत तालुक्यातील अनाथ पिंडक बुद्धविहार दारेफळ येथे नामविस्तार दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी रामचंद्र भुजबळ यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प वाहण्यात आलं व दलित गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार वाहिला आहे. तसेच बौद्ध उपासक व उपासिका यांनी सामूहिक बुद्धवंदना व त्रिशरण पंचशिला घेण्यात आली. यावेळी रामचंद्र भुजबळ, दलित गायकवाड, उत्तम भुजबळ, गंगाधर बारहाते, नरहरी वंजारे, बाबुराव बारहाते, भीमशाहीर उत्तम वंजारे, बंटी भुजबळ, केशव भुजबळ, राहुल खिल्लारे, लक्ष्मीबाई बारहाते, सगुणाबाई भुजबळ, मीनाबाई बारहाते, कविता गायकवाड, पंचाबाई बारहाते, राधाबाई भुजबळ, आशालताबाई खंदारे, दारकाबाई भुजबळ, अंजनाबाई खंदारे, आशाबाई बारहाते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होत्या. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी श्रीकांत बारहाते, दारेफळ.